आज बनवूयात कोकणातली पारंपरिक Recipe ukad. बनवायला जितकी सोपी आहे तितकीच खायला अतिशय चविष्ट लागते. काय करायचं, इथे मी 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2-3 मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. या आपल्याला खलबत्त्यामधून ठेचून घ्यायच्या आहेत. ठेचून घ्यायच्या आहेत म्हणजे फक्त ठेचूनच घ्यायच्या आहेत. मिक्सरमधून त्याचा म्हणजे बारीकही करायचं नाही आहे आणि इथे याचा ठेचाही बनवायचा नाही आहे आपल्याला पूर्णपणे. हे बघा, अशा प्रकारे त्याचा फ्लेवर यावं उकडला, त्यामुळे फक्त वरचेवर मी ठेचून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे तांदळाचं पीठ आणि ताक या दोन अगदी महत्त्वाच्या गोष्टी लागणार आहेत. तर मी इथे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ताक जे आहे ते आपल्याला किती आंबट आहे त्याप्रमाणे आपल्याला प्रमाण ठरवायचं आहे. खूप जास्त आंबट असेल तर तुम्ही 1 वाटी ताक आणि 3 वाटी पाणी घालू शकता. बिलकुलच आंबट नसेल तर 4 वाट्या तुम्ही ताक घाला आणि किंवा जर मीडियम आंबट असेल तर 2 वाट्या ताक आणि 2 वाट्या पाणी असं प्रमाण घ्यायचं. म्हणजे एका वाटी तांदळाच्या पिठाला ताकाच्या हिशोबाने आपल्याला म्हणजे 4 वाट्या ताक घ्यायचं आहे, पण आंबटपणा बघून तुम्ही त्याप्रमाणे पाणी बाकीचं घालू शकता. आता माझं जे ताक आहे ते थोडंसं आंबट आहे, त्यामुळे मी इथे 2 वाट्या ताक घालून घेतलेलं आहे. इथे मिक्स करून घेते मी पिठामध्ये. मिक्स झालं ना की ह्याच्यानंतर पुन्हा 2 वाट्या मी पाणी घालणार आहे. पिठाच्या चौपट आपल्याला ताक आणि पाणी लागणार आहे. तर आंबटपणाचा बघून तुम्ही त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करून घेऊ शकता. आता मी इथे 2 वाट्या पाणी घालून घेतलेलं आहे. हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर हे व्यवस्थित मिक्स झालं की मग आपण फोडणी देऊन घ्यायची आहे. याला फार वेळ लागत नाही मिक्स व्हायला, कारण की डाळीच्या पिठासारखे याला गुठळ्या होत नाहीत. लगेचच पीठ ताकामध्ये मिक्स होऊन जातं, कारण की तांदळाचं पीठ जे असतं ते थोडं सरसरीत असतं. आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं नाही आहे बिलकुल, फक्त मोहरी घालायची. मी ते साधारण अर्धा चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ठेचलेले लसूण आणि मिरची आहेत ते घालून घ्यायचे. 1 मिनिट परतून ह्याच्यामध्ये लगेचच हळद घालून घ्यायची आणि हळद घालून पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं, म्हणजे लसणाचा आणि मिरचीचा जो फ्लेवर आहे तो तेलाला छान लागेल, त्यामुळे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये बाकी काहीही घालायची गरज पडत नाही, खूप पटकन तयार होते. अगदी मोजून 5 मिनिटांमध्ये ही ukad तयार होते. आता हे परतून झाल्यानंतर जे ताक तयार करून ठेवलेलं आहे आपण, मिक्स करून ठेवलेलं आहे तांदळाच्या पिठाचं, ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं सगळंच्या सगळं आणि मग ढवळून घ्यायचं व्यवस्थित. आता हे ताक घातल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मी वरून ते विसळून घेण्यासाठी भांडं थोडंसं पाणी घालून घेते आहे. पाणी घालून झालं की मग ह्याच्यात मीठ घालायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये फक्त मीठ घालायचं राहिलं, ह्याला कोथिंबीर वगैरे सुद्धा घालायची बिलकुलही गरज पडत नाही. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छान ढवळत राहायचं. एक 5 मिनटं तुम्ही ढवळत राहिलात ना की ते घट्ट घट्ट होत जातं पीठ आणि घट्ट घट्ट होत गेलं की आपली ukad तयार होते. ही ukad तुम्ही म्हणजे आजारपणामध्ये तर खूपच उत्तम असते. ताप वगैरे आला ना की आपल्याला हे होतं, आपली चव जाते तोंडाची आणि चव गेली की मग काहीच खावंसं वाटत नाही. त्यावेळेला तुम्ही असं कोणालाही, म्हणजे घरात वृद्ध व्यक्ती असेल किंवा कोणी आजारी माणूस असेल किंवा लहान मूल जरी घरात असेल ना, त्याला जरी अशी ukad करून दिलीत ना, खूप चविष्ट अशी होते. लहान मुलांसाठी तुम्ही मिरची स्किप करू शकता इथे. खूप सुंदर चव येते ह्याला आणि त्याच्याने तोंडालाही चव येते. तापामुळे जे असा कडूपणा निर्माण होतो ना तोंडामध्ये, तर त्यावेळेला ही ukad करून दिलीत ना तर अतिशय उत्तम असा पदार्थ आहे. तुम्ही नक्की एकदा घरी बनवून बघा. अगदी घरामध्ये म्हणजे कायम बनवलीत तुम्ही तरी चालू शकतं. हा पौष्टिक पदार्थ आहे आणि ह्याच्याने भूकही भागते छान. कोकणामध्ये हा पदार्थ कायम बनवून खाल्ला जातो कारण की तिथला फेमस आहे. आणि काय होतं ना की संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी सुद्धा आपण हे असं बनवून खाऊ शकतो. आणि ह्याचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते घरातच अवेलेबल असतात. आता हे बघा, याला बुडबुडे आले की आपली ukad तयार झाली. अगदी 5 मिनिटात ukad तयार होते. बरं, गार्निशिंगसाठी याला वेगळं काहीही करण्याची गरज पडत नाही. जे आहे त्याच्यावरती थोडंसं तेल घालायचं वाटीत घेऊन आणि खायला सुरुवात करायची. खूप अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करा. आणि हां, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.